नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या सौभाग्यवती सध्या मिरज पूर्व भागात सर्वत्र लोकांची विचारपूस करत समस्या जाणून घेताना दिसत आहेत. महिलांच्या समस्या असो वा विद्यार्थ्यांच्या, त्या समोर येऊन पाठपुरावा करत सोडवत आहेत. सध्या पूर्व भागात खेळ पैठणीचा कार्यक्रम होताना दिसत आहे. यावेळी सुमनताई खाडे हजेरी लावतात. मात्र सिव्हिलमध्ये जाऊन रुग्णांची भेट घेतल्याने सुखातच नाही तर दुःखातही खाडे कुटुंबीय मतदारसंघातील नागरिकांच्या पाठीशी आहे अशी भावना नागरिकांची आहे. 2 दिवसांपूर्वी भोसे येथे अपघात झाला होता. तसेच बेडग येथील कॅनॉलमध्ये एक महिला पडल्याने जखमी झाली होती. या अपघातातील जखमींची विचारपूस करण्यासाठी सुमनताई मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेल्या. त्यांनी रुग्णांची विचारपूस केली. त्यामुळे मिरज मतदारसंघातील नागरिकांना एक हक्काच्या ताई मिळाल्याची भावना नागरिकांच्या मनात आहे. सगळ्या महिला वर्गातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. महिला हक्काने त्यांच्याशी हितगुज करत आहेत. या पार्श्वभूमीवर सिव्हिलमधील घेतलेली भेट चर्चेत आली आहे. मिरज मतदारसंघात सुरेशभाऊ खाडे यांनी भरपूर कामे केली आहेत. पालकमंत्री असल्याने संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी आहे. मात्र ते जिथे पोहोचू शकत नाहीत अशा ठिकाणी सुमनताई पोहोचत आहेत. त्यामुळेच मिरज मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खाडे कुटुंबीय कायम उपलब्ध असल्याची चर्चाच सर्वत्र आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.